श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता सकाळ सकाळी ना सीताफळाच्या बागामध्ये आलेली आहे आणि आज सीताफळाची ना हार्वेस्टिंग चालू झालेली आहे. आता हा आहे गोल्डन सीताफळ आणि आज तोडायला घेतलेला आहे, कारण की ना भरपूर दिवसाची वाट बघत होतो. दिवाळीच्या आधीच तोडायचे होते, पण दिवाळीमुळे ना तोडणं नाही झालं आणि आता ना लगेच तोडायला घेतलेला आहे आम्ही.
काही काम असो वावरात आहे ना, पहिल्यांदा आहे ना गणपती केला जातो आणि त्याला नारळ फोडला जातो, म्हसोबाला नारळ फोडला जातो. आणि आज आहे ना सीताफळाची आहेत ना छाटणी म्हणजे कटिंग करायची होती बाजारात पाठवण्याकरता, त्याच्यामुळे ना मग वावरात गणपती केला आणि सीताफळं पूजले आणि कामाला सुरुवात चालू झाली होती. जेणेकरून आहे ना देवाला कोणत्याही पहिल्यांदा गाऱ्हाणंच राहतं.
परसाद आण रे दादा इथे ठेवायला. आता हे गोल्डन सीताफळ आहेत ना, मे मध्ये ना याची ना छाटणी केली होती, जवळजवळ आठ पंचवीस ते अठ्ठावीस दोन तीन दिवस छाटणी चालू होती आणि तेव्हाच आहे ना याचा बार धरलेला आहे आम्ही. आणि ह्या वर्षी ना सेटिंग पण आहे ना चांगली झालेली आहे, फुलगळती काही झाली नाही. जेवढा जो बहार आला होता आणि कळ्या ज्या राहिल्या होत्या ना तेवढ्या कळ्या राहिलेल्या आहेत. पण आहे ना पावसानं याने ना काही सुसून नाही दिलं. वर्षी आमचा बाग आहे ना किती जरी लेट छाटला ना तरी रानं उतावळे असल्यामुळे आहेत ना बाग आठ दिवस का होईना पंधरा दिवस का होईना ना, पण छाटणीपेक्षा ना लवकरच येतो. तर उतावळ्या रानामुळे ना हा फरक होतो. कोणताही माल केला ना आमची इथं ना पंधरा दिवस का होईना लवकरच माल निघतो. आता हा माल आहे ना अजून महिन्या दीड महिन्याने निघाय पाहिजे होता, पण आहे ना लवकरच निघलेला आहे. पण आता आहे ना शक्यतो काही एवढे म्हणावं असे बाजार नाही आहेत, पण आता हा माल पण आहे ना ठेवून काहीच कामाचा नाही आहे, कारण की आहे ना आता हा ना असा दबून राहिला ना आणि पाणी साचलं, सारखं सारखं पाऊस पडून आहे ना त्याच्यामुळे ना हे तर हे पाणी साचल्यामुळे ना हे असे काळे डाग पडलेले आहेत याला. आणि आता हे ना बदल्यातच जाणार आहे. आता इथून मस्त भारी दिसतोय हा माल, शायनिंग आहे, पण ही बाजू आहे ना खराब आहे त्याची. आणि ही कशामुळे झाली, असा जो राहिला आणि इथं आहे ना पाणी साचलं ह्याच भागासारखं, त्याच्यामुळे ना हा असा माल झालेला आहे. आता आहे ना कवचित कुठं मुडं निघणारच आहे हा माल, कारण की पावसामुळे ना पाणी साचतच. पण काही माल आहे ना भरपूर क्वालिटीचा आहे. आता मार्केटमध्ये गेला ना, आता आज छाटणी चालू आहे, उद्या मार्केटमध्ये जाईन आणि मग अंदाज पण कळेल आपल्याला की आता काय भाव भेटतोय काय नाही भाव भेटत. आता आहे ना सगळ्याकून सगळ्यांनी ना मी छाटणी करायला घेतलेली आहे. तर किती वेळ होतोय काय माहिती, पण आमचं टार्गेट आहे की आम्ही आज आहेत ना शंभर तरी कॅरेट काढावा, कारण की मग आपली ना एक सेपरेट गाडी जाईल. याच्या आधी काही सेपरेट गाडी नाही नेलेली, याच्या आधी ना जसे निघते तसे आहेत ना वीस तीस वीस तीस कॅरेट असेच काढीत होतो. पण ह्या वर्षी ना सेपरेट गाडी ना न्यायचं ठरवलेलं आहे, मग त्यामुळे ना लवकरच कटिंग करायला लागलोय. आणि आभाळ बघा किती आलेलं आहे, दाखव ग बाई, एवढं आभाळ आलेलं आहे ना. आता आमचे ना असे हातपाय कापायला लागलेत, कारण की ना माल छाटणी करायला घेतलेली आहे, गाडी पण सांगितलेली आहे, कॅरेट बिरेट सगळं सांगितलेलं आहे. आणि दोघांच्या आणि एवढा माल छाटायचा म्हटलं ना तर मुश्किलच आहे. पण आता बघू काय होतंय काय नाही, काम करायला घेतलेलं आहे तर करणं भागच आहे. आता हा जम्बो साईजचा आहे आणि एकदम गोल्डन झालेला आहे आणि परिपक्व झालेला आहे हा माल.
अरे मम्मी, काही वातावरण झालंय बाहेर.
दगडाव फोडा, फुटला का?
ज्या सीताफळावर आहे ना जास्त रेषा पडल्या होत्या ना ते सीताफळ आहे ना एक दोन आम्ही आहेत ना फोडून बघितले. कारभाऱ्यांना म्हटलं फोडून बघा, कारण की आपल्याला पण अनुभव नव्हता. पण गेल्या वर्षी जो माल काही जागेवर दिला होता ना ते जे अशा जर रेषा जास्त दिसल्या ना तर ते आहेत ना लगेच दगडावर सीताफळं फोडायचे. कारभाऱ्यांना म्हटलं एक दोन फोडून तरी बघा, आपली तरी शंका जाईन. सीताफळाचे ना कॅरेट भरायचं काम चालू झालेलं आहे. आता मी कारभाऱ्यांच्या हातात निवडून निवडून देते आणि त्यांचं आहे ना कॅरेट भरायचं काम चालू झालेलं आहे. आता आम्ही पण आहे ना काय पहिलेच बागायती काही शेतकरी नाही आहेत, आपण फक्त दरवर्षी नवीन करतो आणि त्याच्यातूनच शिकत जातो आहे. आता हे जवळजवळ तिसरं वर्ष चालू आहे सीताफळ मार्केटला पाठवायचे, पण दरवर्षी थोडा थोडा अनुभव येतो आणि थोडा थोडा बदल करीत जातो आहे. कारण की कोणाचं बघितलं तरच माणूस शिकतं, मनचं तर काही शिकत नाही. बघितल्याशिवाय आणि केल्याशिवाय अनुभव पण नाही येत. आणि ही शेती पण आहे ना त्याचनुसार चालू आहे आमची. पहिले ना ही जिरायती शेती होती, आता आम्ही गावाला आल्यापासून आहे ना बागायती शेती करायला लागलेलो आहे आणि थोडे फळबागाकडं पण वळालो आहे की जेणेकरून आहे ना इन्कम जो सोर्स राहतो ना तो थोडा थोडा आहे ना बदलून याच्यातून का होईना त्याच्यातून का होईना पण भेटत जाईन. आता जवळजवळ तिसरं वर्ष आहे सीताफळाचं आणि तिसऱ्या वर्षात पण काही एवढं काय प्रॉफिट नाही आहे. जेवढं आपण घातलं आहे ना तेवढंसुद्धा आहे ना पॉर प्रॉफिट काही होत नाही आहे. पण आता शेती करणं काही सोडता येत नाही आहे आणि माल चांगला निघतो तीच फक्त एवढी शाश्वती आहे की आपण क्वालिटीचा माल तरी काढू शकतो. आपल्याला जरी विकायचं जरी अजून धोरण नाही ना आलं आणि पण माल पिकवायचं तरी कळायला लागलेलं आहे दरवर्षी बदल करू करू. त्याच्यातच शाश्वती आम्हाला आहे आणि त्याच्यातच आनंदी होतो आहे की मार्केटमध्ये जरी माल गेला ना आपला बाजारभाव नाही आहे पण क्वालिटी आणि त्याच्यानुसार आहे ना आपल्याला आहे ना लोक ओळखाय तरी लागलेले आहेत.
आम्ही ना दिवसभर.
दिवसभर भरपूर जिगर केली, पण आमच्याच्याने काय शंभर कॅरेट नाही निघले, सत्तरच कॅरेट सीताफळं निघले. आणि त्याच्यात पण आहे ना आम्हाला अंधार पडला होता.
आता.
आता आहे ना सहा सव्वा सहा वाजता दिवस मावळतो आणि जवळजवळ सात वाजले होते गाडी लोड करूच तर. तुम्हाला जर माझी अशी जर्नी पाहायची असते आणि व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.